त्याची ही पहिलाच प्रश्न जो की दोन हजार एकवीस ला विचारला होता की आदिवासी शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या क्रांतीचा पहिला नायक कोण, असा प्रश्न विचारला होता. आणि या प्रश्नाला सॉल्व्ह करण्यासाठी बघा तेव्हा जो टू थाउजंड ट्वेंटी मध्ये हा प्रश्न आला तेव्हा बऱ्याच जणांना माहित नव्हतं आणि पहिला वहिला शब्द तर MPSC साठी खूप फेमस असतो, ठीक आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे तंट्या भिल्ल, की जे ऑप्शन नंबर डी मध्ये येते. तंट्या भिल्ल जे आहे हे पहिला नायक आहे आदिवासी, लक्षात ठेवा आदिवासी शेतकऱ्यांचा. तर हे तोंडच पाठ पाहिजे आपल्याला, परंतु तरी पण तुम्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंटनी खूप प्रश्नाच्या उत्तराच्या जवळ जाऊ शकले असते. कसे जाऊ शकले असते बघा, हिंट बघा की जेव्हा पहिला नायक असतो ना, पहिला शब्द असतो आणि पहिला नायक विचारलेला आहे कोण आहे, तर तो ऑब्विसली तो एकच व्यक्ती असायला पाहिजे, दोन नसायला पाहिजे. बघा थोडंसं समजून घ्या, MPSC कधी कधी काही काही गोष्टीच्या हिंट देते आपल्याला, त्या हिंट पकडायच्या आहे. पहिला नायक कोण असायला पाहिजे, एकच. बघा कोणत्याही व्यक्तीनं जर पहिलं काम केलं असेल त्याचं पहिलं नाव असेल, मग दुसरा व्यक्ती दुसरं नाव असेल, तिसरा व्यक्ती तिसरं नाव असेल, ॲट टाइम दोघं जण ते काम नाही. हा संस्थेचा संस्थापक असेल, स्थापना असेल तेव्हा दोघं जण करू शकतात, पण नायक जर असेल तो पहिला असतो. तर बघा ऑप्शन नंबर पहिलं आणि दुसरं तसंच कटते, कारण की याच्यामध्ये अ आणि ब आणि क आणि ड हे सोबत घेतलेले आहे. आलं का लक्षात? म्हणजे जर दोघं जण जर सोबत असेल तर हे आन्सर असण्याचे चान्सेस नाहीये, कारण की पहिला असेल तर एकच असू शकतो. म्हणजे एक तर फक्त ब किंवा फक्त ड यापैकी उत्तर असायला पाहिजे. आणि जे काही उत्तर आहे तंट्या भिल्ल, ऑप्शन नंबर डी हे त्याचं उत्तर आहे.